नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ असा आहे की नायगावमधील अखंड हरिनाम सप्ताह इथे काल्याचं किरतन आहे आणि आज शेवटचा दिवस आहे. तरी लगत 7 दिवस सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाचा एकदम नंबर एक पैकी किरतन सर्व महाराजांचे चांगले झालेले आहेत आणि कार्यक्रम पण एकदम भारी केलेला आहे. वयाच्या 11व्या वर्षापासून श्री दत्ता महाराज खोडसे यांनी आत्तापर्यंत चालू ठेवलेला आहे सप्ताह. तर मित्रांनो बघा, विठ्ठल रुक्मिणीचं हे मंदिर असं एकदम छान आहे आणि इथेच थोडंसं जवळ किरतन पण आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, घ्या एकदा दर्शन पांडुरंगाचं, विठ्ठल माऊलीचं. बघा तर मित्रांनो, किती अशी नंबर एकपैकी सजावट आहे. आणि बघा मित्रांनो, बाहेर इथे किरतन चालू आहे. आत्ता सध्या महाराजाचं किरतन चालू आहे मित्रांनो. आणि ह्या इकडं प्रसादाचं काम चालू आहे, स्वयंपाकाचं. तर मित्रांनो, ही बघा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, किरतन चालू आहे महाराजांचं आणि तिकडं काही जागा नसल्यामुळं आम्ही आपलं बाहेरूनच व्हिडिओ घेण्यासाठी बाहेरच थांबलो आणि बाहेरूनच व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.